उजनी धरणात मोठी दुर्घटना घडली आहे. प्रवासी वाहतूक करणारी बोट उलटली आहे. बोटमधून कुगाव ते कळाशी असा प्रवास करणारे 6 जण बुडाले आहेत. त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. एक प्रवासी पोहून बाहेर आला आहे. वाचलेल्या प्रवाशांनी ही माहिती दिली आहे. त्याला इंदापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील स्थानिक प्रशासन बोटमधील प्रवाशांच्या मंगळवारी सायंकाळीपासून उजनी धरणात शोध घेत आहेत. अद्याप एकही मृतदेह सापडला नाही. गोकुळ दत्तात्रय जाधव वयवर्ष 30, कोमल गोकुळ जाधव वयवर्ष 25, शुभम गोकुळ जाधव वयवर्ष 1.5 वर्ष, माही गोकुळ जाधव वयवर्ष 3, राहता झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. कुगाव येथील अनुराग अवघडे वयवर्ष 35 व गौरव डोंगरे वयवर्ष 16 अशी बोट उलटून बुडाल्यांची नावे आहेत. या बोटीत एक तरुण पोलीस उपनिरीक्षक होता. राहुल डोंगरे असे यातून वाचलेल्या तरुण पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. सोलापूर आणि पुणे जिल्ह्यामध्ये असलेले उजनी धरणात कुगाव तालुका करमाळा जिल्हा सोलापूर ते कळाशी तालुका इंदापूर जिल्हा पुणे या दरम्यान मंगळवारी सायंकाळी प्रवाशी बोट उलटली आहे. वादळी वारा असल्याने प्रवाशी बोट हेलकावे खात उलटली आहे. दुर्घटनेत झरे तालुका करमाळा येथील पती पत्नी व त्यांचे 2 लहान मुले तसेच कुगाव तालुका करमाळा येथील दोघे असे 6 जण बुडाले आहेत. बोटमधील वाचलेले तरुण पोलीस अधिकाऱ्याने ग्रामस्थांना आणि स्थानिक प्रशासनाला माहिती दिल्यानंतर घटना उघडकीस आली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.